बुपाल, इके दे, इके दे। <laughs> अरे, आ, बाग। अरे, वा, कोणीतरी ओवाळून टाकलेली कोंबडी खायला आणलीस खायला नाही रे आ? नवीन धंद्यासाठी आहे धंद्यासाठी मेलेली कोंबडी अंडी देणार आहे वाटत काय देईल ते तुला दाखवतो चल, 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 चल। अरे <laughs> काय काय पैशाची कोंबडी मारली उद्या माणसं मारल अहो गरीबाची कोंबडी मेली म्हणजे गरीबाचं किती नुकसान होतं याची कल्पना तुम्हाला कल्पना तुम्हाला मी देतो तुमचं नुकसान भरून तू काय नुकसान भरून देणार आहे तीस रुपये साठ रुपये का कोंबडी परत मिळणार आहे अरे कोंबडी ना जी काय दोनशे तीनशे अंडी दिली असती ते नुकसान कोण भरून देणार तुझा बाप तुझा बाप बाप नको बाप नका बाप नको आपण गाडी तोडूया गाडी बाजू दोनशे रुपये दोनशे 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 पैशा तर उभा कोणाला दाखवतो ठेव ठेवते किच्या ठेव घ कोंबडीची किंमत तुला काय करणार आहे काय करणार आहे हे बघा उगाच भांडण वाढवण्याचा अर्थ नाहीये हे पाचशे घ्या आणि मिटवून टाका पाचशे काय ठीक आहे ठीक आहे तुझ्यावर मेहरबानी म्हणून आम्ही पाचशे रुपयात मिटवून टाकतो अजिबात घेतलं नसते अजिबात घेतले नसते चल चल अभि हवा काय करणार आहे कोंबडी कोंबडी कोम कोम <laughs> <laughs> एक दोन तीन चार पाच पाचशे कोंबडीचं जेवण